फर्स्ट टाइम वोट करणार आहे आणि मोदी सरकारला आमचा प- संपूर्ण पाठिंबा.
जी जी thank you. जय श्रीराम. या ठिकाणी सोलापूरकरांना चांगलं माहिती आहे की दोन हजार दोनच्या दंगलीमध्ये सोलापूरचं वैभव असणाऱ्या या नरसिंह गिरजी मिलला त्या ठिकाणी देशोधडीला लावायचं काम काही लोकांनी केलं. नरसिंह गिरजी मिलमधील कामगारांना देशोधडीला लावलं. हजारो कामगारांच्या परिवारामध्ये त्या ठिकाणी परिवारातील चुलीमध्ये पाणी ओतायचं काम ह्या लोकांनी केलं. नरसिंह गिरजी मिलमध्ये कर्फ्यूचा आसरा घेऊन, दंगलीचा आसरा घेऊन इथल्या मशिनरी विकल्या, इथल्या कामगाराला देशोधडीला लावला. इथला असणारा त्या ठिकाणी मॅनेजर, इथला असणारा शिफ्ट मॅनेजर, इथला असणारा क्लर्क आज वेगवेगळ्या ठिकाणी वॉचमन म्हणून काम करतोय. याला जबाबदार कोण आहे? इथल्या या नरसिंह गिरजी मिलला बंद पाडण्यामध्ये हात कोणाचा आहे सोलापूरकरांना माहिती आहे. जे लोक निवडणूक लढवत आहेत त्यांचा हात आहे या लोकां या विषयामध्ये. त्याच्यामुळं सोलापूरकर कधीही विसरणार नाही. आणि सगळ्यांना सांगतो सोलापूरकरांना, मी खासदार झाल्यानंतर नरसिंह गिरजी मिलमधलं इथलं असणारं हनुमान मंदिर रोज सुरू झालं पाहिजे, रोज सुरू करणार. जय श्रीराम. नरसिंह गिरजी मिलमधील हनुमान मंदिर रोज सुरू झालं पाहिजे. आणि या ठिकाणी इथला हिंदू जागृत आहे, इथला हिंदू सक्षम आहे. आता मशिदीमधून फतवे निघायला लागले, त्याला उत्तर इथला हिंदू दिल्याशिवाय राहणार नाही. मोदींना हरवण्यासाठी, मोदींना हरवायला मशिदीमधून फतवे निघतायत, इथला हिंदू संघटित होऊन मतदान करेल, याचा विचार आपण करावा.